नमस्कार, मी विजया, तुमचं उत्कृष्ट रेसिपीमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे नायलॉन चिवड्यापासून बर्फी. तर ही बर्फी कशी तयार करायची तर चला बघूया. तर इथे मी नायलॉनचा तयार चिवडा घेतलेला आहे. तुमच्या इथे हा चिवडा तयार भेटत नसेल तर तुम्ही तो घरी तळायसाठी भेटतो ना, तो घेतला तरी चालेल. या चिवड्यामध्ये बटाट्याचा जो चिवडा असतो तो मी साईडला काढून घेतलेला आहे. तर आता आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर मी ते मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये हे मी टाकून घेते. तर मी ते चिवडा बारीक करून घेतलेला आहे. हा लगेच चिवडा बारीक होतो. तर आता आपण हे साईडला ठेवून देऊया आणि तर पुढची प्रोसेस सुरू करूया. तर इथे एक मी कढई घेतलेली आहे. आता यामध्ये मी 2 चमचे तूप घालून घेते. 2 चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तर ह्या तुपामध्ये जो आपण नायलॉनचा शाबू बारीक करून घेतला होता ना, तो यामध्ये टाकायचा आणि तुपामध्ये चांगलं भाजून घ्यायचं. इथे मी गॅस स्लो ठेवलेला आहे. तर इथे चिवडा भाजून झालेला आहे. तर मी ते 1 कप रेडीमेड नारळाचा बुरा घेतलेला आहे. तुमच्याकडे हा नसेल तर तुम्ही सुकं खोबरं किसून मिक्सरला बारीक करून घेतलं तरी चालेल. तर मी हा 1 कप यामध्ये टाकते आणि हे चिवड्याबरोबरच मिक्स करून घ्यायचं. तर हे दोन्ही पण चांगले भाजून झालेले आहे. तुम्ही पाहू शकता इथं कलर चेंज झालेला आहे. तर आता यामध्ये मी 1 कप दूध घालून घेते. इथे मी 1 कप दूध घेतलेलं आहे, ते मी यामध्ये घालते आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता दूध लगेच यामध्ये मिक्स झालेलं आहे. तर मी इथे 1 कप दूध घातलेलं होतं, यामध्ये मिक्स झालेलं आहे. मी वरून अजून अर्धा कप यामध्ये दूध घालते आणि यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर यामध्ये मी अर्धा कप साखर टाकते. तुम्ही गोड कमी जास्त खात असेल याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी अर्धा कप साखर घेतलेली आहे. तर तुम्ही घरी तळलेला शाबू घेतला असेल तर त्यामध्ये जरा साखर जास्त लागेल, कारण हा चिवडा जरासा गोड असतो, त्यामुळे मी यामध्ये जरा कमी साखर वापरलेली आहे. आता ही साखर यामध्ये मिक्स करून घ्यायची. तर आपल्या इथे जास्त करून कुणाला नायलॉन शाबू आवडत नाही, तर तुम्ही अशा प्रकारे तुम्ही बर्फी केली हे त्यांना कळणारही नाही नायलॉन शाबूपासून केलेले आहे ते.
तर तुम्ही पाहू शकता छान अशी साखर यामध्ये विरघळलेली आहे. आता याला चांगली टेस्ट येण्यासाठी यामध्ये मी 1 चमचा वेलची पूड टाकते आणि चांगली यामध्ये मिक्स करून घेते. हे मिश्रण चांगलं आपण मिक्स करून घ्यायचं. ह्याचा गोळा तयार झाला पाहिजे आहे. तर तुम्ही पाहू शकता हे मिश्रण कढई सोडत आहे. तर आपलं आता हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता आपण हे काढून घ्यायचं. तर इथे मी आधी ताटाला तूप लावून ठेवलेलं होतं. आता आपण हे मिश्रण यामध्ये काढून घेऊया. तर हे मिश्रण या ताटामध्ये पसरून घ्यायचं. तर इथे बर्फी सेट करून झालेली आहे. तर आता यावर आपण काजूचे काप घेतलेले आहेत, यावर आपण टाकून घेऊया. तर हे असे बदाम यावर टाकून घेतले आणि यावर मी पिस्ता पण टाकून घेते. बर्फीवर काजून पिस्ता छान दिसतो. तर आता हे यामध्ये दाबून घेऊया जरासं, म्हणजे यामध्ये चांगलं हे बसेल. तर आता हे कट करून घ्यायचं. इथे मी पिझ्झा कटरने कट करते. तुमच्याकडे पिझ्झा कटर नसेल तर तुम्ही चाकूने कट करू शकता. तुम्ही या बर्फीला कोणताही आकार देऊ शकता. इथे मी चौकोनी आकार देते. बर्फी छान अशी कट करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान दिसते. तर आपली इथे बर्फी थंड झालेली आहे. तर आता आपण काढूया. तर आता आपण काढून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता किती सहज अशी बर्फी निघालेली आहे. तर खाली तूप लावलेलं असतं ना, त्यामुळे छान अशी बर्फी निघते. तुम्ही पाहू शकता किती छान थिकनेस आलेला आहे आणि बर्फी इतकी छान अशी मऊ होते. हे वाटणारे नाहीत नायलॉन शाबूची बर्फी आहे. तुम्ही पाहू शकता किती छान बर्फी झालेली आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. तर नायलॉन चिवड्याची बर्फी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान दिसते आणि किती मस्त झालेली आहे. तर नक्की तुम्ही ट्राय करा. कशी झाली मला कमेंटमध्ये सांगा. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजची रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.